खासदार sujay vikhe यांना मारण्याची धमकी मिळाली आणि त्याच्यामध्ये नाव पुढे आले ते आमदार nilesh lanke यांचं. पण खरोखरच आमदार nilesh lanke यांनी धमकी दिली का, की फक्त हा एक राजकारणी स्टंट आहे? चला त्याचबद्दल जाणून घेऊया. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हा लोकसभेतील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार sujay vikhe Patil यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली. यामुळे नगरच्या राजकारणामध्ये खळबळ माजली आहे. तसेच महाविकास आघाडीकडून आमदार nilesh lanke यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात आली. आमदार nilesh lanke आणि sujay vikhe Patil हे दोघेही आपल्या आपल्या परीने लोकांना आपलं म्हणणं पटवून देण्यामध्ये व्यस्त आहेत. आता काही दिवसा अगोदरच खासदार sujay vikhe Patil यांनी nilesh lanke यांना अडाणी म्हणून संबोधित केले होते. ते म्हणाले होते, nilesh lanke यांना माझ्या एवढी जरी इंग्लिश बोलता आली तरी मी उमेदवारीचा अर्ज भरणार नाही. विखेच्या बोलण्यांवरती nilesh lanke यांनी उत्तर दिले होते, आमचं घर खूप श्रीमंत नाही, आम्ही गावामधल्या marathi शाळेमधून शिक्षण घेतलंय, त्यामुळे आमची इंग्लिश जरा कच्ची आहे. तुमच्यासारखा आमच्याकडेही पैसा असता तर आम्हीही देखील शिकलो असतो, असं nilesh lanke म्हणाले. पण यामध्येच विखेंना जीवे मारण्याची धमकी मिळाली. sujay vikhe यांना मारण्याची धमकी कळस गावातील माजी उपसरपंच गणेश काने यांच्या फोनवरती आली होती. पण हा फोन आमदार nilesh lanke यांनी केला याबाबत यांच्याकडे कोणताही पुरावा नाही. हा फक्त nilesh lanke यांना बदनाम करण्यासाठी एक राजकीय स्टंट असू शकतो, कारण की राजकारणामध्ये प्रत्येक लोक आपल्या आपल्या परीने दुसऱ्याला खाली दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात, जेणेकरून लोकांची मतं आपल्याकडे वळवली जातील. पण विखे यांना मिळालेल्या धमकीबाबत नेमकं किती सत्य आहे ते लवकरच सर्वांसमोर येईल. तसं पाहिलं तर खासदार sujay vikhe Patil हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. तसेच तसेच गरिबाची जाणीव असलेले आमदार nilesh lanke हे देखील गरिबाची जाणीव ठेवून गरीब लोकांसाठी खूपच छान काम करतायत. आता विखे पाटील आणि nilesh lanke या दोघांमध्ये चांगलीच लढत होणार आहे. दोघेही उमेदवार आपल्या आपल्या परीने चांगले काम करतात, परंतु लोकांचा कौल कोणाच्या बाजूने जाईल हे सांगता येत नाही, कारण की प्रत्येक लोकांच्या मनात आपल्या आपल्या उमेदवाराबद्दल वेगवेगळ्या भावना असतात. ते या सर्व भावना मतदान झाल्यानंतरच स्पष्ट होतील.